डोनेट फॉर देश काँग्रेसच्या या कॅम्पमुळे देशाच्या राजकारणात सध्या काँग्रेसच्या संपत्तीची चर्चा रंगली आहे. काँग्रेसने एकोणीस डिसेंबर रोजी पक्षाच्या एकशे अडतीसव्या स्थापना दिवशी क्राऊड फंडिंगसाठी डोनेट फॉर देश कॅम्पची सुरुवात केली आहे. काँग्रेस पक्षाला आर्थिक ताकद मिळण्यासाठी या कॅम्पेनची सुरुवात केल्याचं काँग्रेसमधील काही नेत्यांनी सांगितलं. परंतु देशाच्या राजकारणात अव्वल असलेल्या काँग्रेस पक्षाला अचानक फंडाची का गरज भासते असा सवाल अनेकांना पडलाय. तर पक्षाच्या फंडाबद्दल अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित झाले. तर जाणून घेऊयात काँग्रेसकडे इतके कमी पैसे आहेत का आणि काँग्रेसला कॉर्पोरेट फंड मिळणं बंद झालंय त्यामुळे क्राऊड फंडिंग कॅम्पेन सुरू केलंय का? नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. एकेकाळी देशाच्या राजकारणात केंद्रावर वर्चस्व असलेल्या काँग्रेस पक्षाची ताकद कमी होताना आता पाहायला मिळते. देशात सक्रिय असलेल्या भाजपाने सर्व विरोधकांचा सुपडा साफ करण्याचा नारळच फोडलाय. भाजपच्या या रणनीतीत काँग्रेसला मात्र वरचढ ठरताना अडथळ्यांचा सामना करावा लागतोय. अशातच एकीकडे निवडणुका विजयाचा पेच समोर असताना मात्र काँग्रेस पक्षाला आर्थिक ताकद मिळण्यासाठी या कॅम्पेनची सुरुवात करावी लागली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या संपत्तीची राजकारणात चर्चा सुरू आहे. दरम्यान असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्सच्या आकडेवारीनुसार राजकीय पक्षांच्या कमाईत भाजप सर्वात पुढे आहे. तर दोन हजार चौदा पासून काँग्रेसच्या कमाईत सातत्याने घट झाली असून एकोणतीस टक्क्यांनी ही घट झाली आहे. दोन हजार बावीस मध्ये काँग्रेसची कमाई कमी होऊन पाचशे एक्केचाळीस कोटी रुपये इतकी झाली होती. आता जाणून घेऊयात काँग्रेसची एकूण संपत्ती किती आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्मच्या रिपोर्टनुसार दोन हजार चौदा पंधरा मध्ये राजकीय फंडिंगच्या रूपाने काँग्रेसला सातशे पासष्ट कोटी रुपये मिळाले, पण पुढील तीन वर्षात या कमाईमध्ये सातत्याने घट झाली. दोन हजार सतरा अठरा मध्ये काँग्रेसला फक्त एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचं फंडिंग मिळालं. दोन हजार एकोणीस वीस मध्ये लोकसभा निवडणुकीवेळी काँग्रेस पक्षाला नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये फंडिंग मिळालं. त्यानंतर पुढील वर्षी काँग्रेसच्या फंडिंगमध्ये पुन्हा घट झाली. तर दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये काँग्रेसला पॉलिटिकल फंडिंगद्वारे पाचशे एक्केचाळीस कोटी रुपये मिळाले. आता जाणून घेऊया सहा वर्षात भाजपची कमाई किती वाढली. दोन हजार चौदा पंधरा मध्ये भाजपने पॉलिटिकल फंडिंगद्वारे नऊशे सत्तर कोटी रुपयांची कमाई केली होती. दोन हजार सतरा अठरा मध्ये ही रक्कम वाढून एक हजार सत्तावीस कोटी रुपये इतकी झाली. त्यानंतर दोन हजार एकोणीस वीस मध्ये लोकसभा निवडणुकीच्या वर्षात भाजपच्या कमाईत तीन पट वाढ झाली. दोन हजार एकवीस बावीस या वर्षात थोडी घट होऊन एक हजार नऊशे सतरा कोटी रुपये झाली. मात्र सहा वर्षांतील सरासरी पाहिल्यास भाजपचं पॉलिटिकल फंडिंग दोन पट वाढले. दरम्यान दोन हजार एकवीस बावीसच्या डेटानुसार भाजपची संपत्ती सहा हजार कोटींपेक्षा जास्त आहे, तर काँग्रेसची संपत्ती फक्त आठशे पाच कोटी रुपये इतकी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.